नमस्कार पब्लिक, कसे काय? तुम्ही ते बघू शकता की इथे आई पाईप जाळते. तो पाईप जाळत नाही आहे, आम्ही आग लावतोय कारण आम्हाला काजू भासाय भाजायचे आहेत. आणि माझ्या मते ही एकच अशी गोष्ट आहे ती फक्त आपल्या कोकणात होते. तुम्हाला हे बघा, एक दोन तीन, इथे एक चार आहे. मी फोन जास्त जवळ घेऊन जात नाही कारण जर ते उडालं तर माझ्या फोनचा कॅमेरा जाणार. चालतं.
लगेच खाताय.
नाही हा?
परंपरा, प्रतिष्ठा, अनुसा अनुशासन.
कोणा काय देते बघ, एक एक दोन एक काढता येते. दया
माझ्या बाबाला बरोबर केलं.
गरम गरम हा.
सोनाला माझ्या
बाबा काजू कसे आहेत?
काजू करपलेले आहे. ते हाल करताय या.
नाही, काय नाही,
तुझा फोटो नाही पण
जे बाबांनी करून नाही दाखवलं ते आईने करून दाखवलेलं आहे. टाळ्या.
सोनाली.
इथे मला पण आईने काजू दिलेले आहेत.
काय जाळू नको.
हे पाच काजूमधले एवढेच काजू व्यवस्थित भाजून निघालेले आहेत, पण असू दे, ब्रह्मा विष्णू महेश. काय मस्त ना, मी एकदम मस्त. तुम्ही बघितलं की सकाळी जेव्हा वातावरण काय एक नंबर होतं, नंतर आम्ही काजू भाजले आणि खूप काय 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 सध्या चालू आहे. सो पुढे तुम्हाला एक नंबर व्लॉग्स भेटणार आहे, तुम्हाला खूप छान छान काय काय बघायला मिळणार आहे. सो त्याची तयारी आतापासून सुरू आहे, पण ते काय आहे वगैरे हे मी तुम्हाला आता सांगू शकत नाही. पण आत्ता करंटली लाईट गेली आहे, प्रचंड वारा सुटला आहे, घडघडतं आहे आणि इतकं थंड झालं आहे, जे इतकं उष्ण होतं, इतकं गरम होत होतं. तुम्ही माझ्या स्किनवरनं ओळखू शकत असाल की माझी स्किन एवढी खराब झा दिसते तुम्हाला फक्त कारण इथे इतकं ऊन आहे, इतकं गरम आहे. ते विथिन सीझन चेंज आपोआप होणार, त्याची मला काळजी नाही आहे. इव असंही आहे की मी जास्त आम्ही उन्हातही जास्त जात नाही, तरीसुद्धा एवढी परिस्थिती आहे स्किनची. तर तुम्ही विचार करा जी लोकं सतत उन्हात आहेत त्यांची काय अवस्था असेल. असो, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. पण मी तुम्हाला दाखवते की आताचं वातावरण काय आहे. खूप सुंदर, एवढं सुंदर वातावरण झालं आहे, प्लेझंट. वारा मस्त सुटलाय आणि म- माहिती नाही गडगडण्याचा आवाज रेकॉर्ड झालाय की नाही, पण गडगडण्याचा आवाज सुद्धा त्याच्यात येतोय. खूप छान वातावरण झालंय. इथे मी आईबाबांसाठी आणि माझ्यासाठी कॉफी करते, कारण वातावरण सुंदर आहे. सो विचार केला आपण कॉफी बनवूया. आणि माफ करा कारण मी माझ्याकडे अजूनपर्यंत ट्रायपॉड नाही आहे, मला हवा तसा मिळालेला नाही आहे. कोणाकडे काही सजेशन असतील ट्रायपॉडचे तर नक्की सजेस्ट करा. सो मी एका हाताने शूट करते आणि एका साईडने कॉफी बनवते. तर मी तुम्हाला आज आमच्या घरापासून अगदी दोन ते तीन मिनटावर एक आमचं प्रायव्हेट बीच म्हणाल असं बीच आहे. सो मी तुम्हाला ते दाखवणार होती, कारण मी एका स्पेशल माणसासाठी खेळण्यासाठी रेती आणायला जाणार होती, वाळू समुद्रावरची आणायला जाणार होती. आता मी तुम्हाला हे तर सिक्रेट सांगून टाकते की स्पेशल माणूस स्पेशल माणूस मी जे सतत सतत करते ते काय आहे. माझा जो व्लॉग आहे ते वरती तुम्हाला दिसेल. हा व्लॉग जो शेवटचा आला त्यानंतर माझे व्लॉग आले नाही. त्याच्यामागचं कारण हे होतं कारण की तेव्हा मी सिक्स मंथ प्रेग्नेंट होती आणि माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये खूप सारे कॉम्प्लिकेशन्स असल्यामुळे मी कुठच्याच प्रकारची जास्त हालचाल दगदग करू शकत नव्हती आणि मला रेस्ट घ्यायला सांगितलेला. सो तेव्हा मी ठरवलं की नाही, आता ही प्रायोरिटी माझ्या बाळासाठी आहे, माझ्या प्रेग्नेन्सीसाठी आहे. सो ते म्हणून व्लॉग्स थांबले होते आणि तो व्यवस्थित होईपर्यंत मी ठरवलेलं की मी व्लॉग स्टार्ट नाही करणार, कारण की मला दोन्ही गोष्टी हँडल करता आल्या पाहिजेत. सो आता स्वामींच्या कृपेने तो अगदी व्यवस्थित आहे. तो आत्ता दहा महिन्याचा आहे आणि दहावं संपून त्याला अकरावं सुरू आहे. नाही, हो, दहा महिन्याचा आहे तो.
सॉरी, मला थोडं कन्फ्युजन झालं, पण दहा महिन्याचा तो करंटली आहे. सो मला मुलगा झालेला आहे, त्याचं नाव रायन आहे. आम्ही त्याचं नाव रायन ठेवलेलं आहे. पण त्याचा जो फेस रिव्हील आहे तो किंवा त्याचा जे चेहरा आहे ते मी ठरवलं आहे मनापासनं की मला तो इतक्यात कोणाला दाखवायचा नाही आहे. तो त्याच्या बड्डेच्या व्लॉगमध्ये डिरेक्ट तुम्हाला दिसेल, पण तोपर्यंत प्लीज ॲडजस्ट करा. आणि I hope तुम्हाला आता कळलं असेल जो स्पेशल व्यक्ती स्पेशल व्यक्ती मी जे करते, बऱ्याचशांना माहिती पडलं असेल होळीच्या व्लॉगमध्ये मी फेस हाईड केलेला, तर ही ॲक्च्युअल गोष्ट आहे. मग ते कसं कसं झालं ते मी तुम्हाला नक्की हळूहळू हळू छोट्या छोट्या व्लॉग्समध्ये सांगेन आणि त्याचे क्लिप्स टाकेन. सो आता बघूया पुढे आपल्याला काय करायचं आहे.
चूर्ण.
चूर्ण हे आहे आपल्या कोकणातला रानमेवा. हे आपण म्हणजे मुंबईत कोणीच बघितलेली नाही आहे ही, आणि खूप छान लागतात, कापसासारखी लागतात. नक्की ट्राय करा जर तुम्ही कोकणात आला तर तुम्हाला ही मिळाली तर.
तनिष घेऊन आला.
तनिष तनिष घेऊन आला. ब्रावो टू तनिष. ये प्लॅन चेंज झाला, वादळ अचानक थांबलं, म्हणजे जे काय गडगडत वगैरे होतं आणि काय होतं का विजा चमकत होते आणि सगळं थांबलं अचानक. ऊन आलं तर ठरवलं की नाही आपण आता रायनसाठी रेती वाळू आणायला जाऊया समुद्रावर. सो मी आणि भूमी भूमी आम्ही दोघं जातोय वाळू आणायला. चला. So we are on the way to आमचं प्रायव्हेट बीच. आमच्याकडे प्रायव्हेट बीच आहे. इतकं सुंदर आहे ना इकडे. भूमी. सो तुम्हाला वाटत असेल हे जंगल आहे, हे जंगल नाही आहे, हा समुद्राकडे जायचं रस्ता आहे. सो असा छोट्याशा झाडीतनं आहे, पण डोंट वरी, इथे घरं पण आहेत बऱ्यापैकी, सो त्याचं टेन्शन येत नाही. तुम्ही बघा, हे I guess ती कुठेतरी वेगळ्या प्रकारची चिंच असते, त्याचं झाड आहे, पण आता त्याला काही लागलेलं नाही आहे. सीझन संपला आहे माझ्या मते.
हे आहे आपलं करवंदाचं झाड, पण त्याला करवंद पिकलेली नाही आहेत, अशी आहेत.
हा बाय बाय.
हम्म, इथे आहेत. Let's try कच्चं करवंद. I hope काय होऊ दे नको. ते थोडीफार पिकलेली आहेत, अजून एक पंधरा पंधरा दिवसात वगैरे पिकतील माझ्या मते ना. नाही. पण तुम्हाला दिसते गोल्डन कलरची एक छोटीशी लाईन दिसते, तो आहे आपला समुद्र, समुद्राचं पाणी. इथे आहे कॅक्टस. हे पण खातात असं मी ऐकलंय, खूप यूट्यूबला बघितलं पण आहे, पण मला काय रियालिटी माहिती नाही. कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. ते हे सगळीकडे आहेत, इथे पण आहेत. So our wait is over. View बघा, लिटरली एखाद्या आपण फॉरेन कंट्रीमध्ये आहोत तसा व्ह्यू आहे. खूप खूप सुंदर व्ह्यू आहे. बघा किती सुंदर प्रायव्हेट बीच आहे आणि इथे तुम्हाला कोणीही नाही दिसणार, जास्त इथे कोण नसतं. फक्त इथे I guess जे फिशिंग करतात, जे फिशरमॅन्स आहेत त्यांच्या टायमिंगला ते असतात आणि त्यानंतर तेही जातात. आणि खूप थंडगार वारं सुटलंय. तिकडनं तुम्हाला एक ते end of the play land दिसतंय, ते आहे आपलं वेंगुर्ल्याचं बंदर. तिथे वॉच टॉवर सुद्धा आहे. सो हां, सी सी काय सिलिंग सुद्धा आहे छोटासा, आणि तो पूर्ण तिकडनं जॉईंड आहे ते फुल तिथपर्यंत.
सिलिंग सिलिंग
कसं वाटतंय भूमी?
मस्त थंड मस्त.
थंडगार. तुम्ही ह्या समुद्राचा आस्वाद घ्या, मजा घ्या. मला म्हणायचं होतं पण चुकून आस्वाद निघालो, सो आस्वाद घ्या.
आता आपण ही वाळू रायासाठी भरून घेऊया, कारण त्याच्या मागचं कारण हे आहे की मला आम्ही असं ठरवलं की त्याला आता खेळायला वाळू वगैरे द्यायची, माती वगैरे द्यायची. आणि मी असं ऐकलं आहे की सँड गेम्स जे असतात किंवा सँड ॲक्टिव्हिटी असतात त्या मुलांसाठी खूप चांगल्या असतात. त्यांची मानसिक ग्रोथ चांगली होते आणि त्याच्यासोबत खेळता खेळता ते पटापट जेवतातही, हे मेन कारण आहे. पण ॲक्च्युली या वाळूच्या you know खेळण्यामुळे त्याची ग्रोथ चांगली होणार किंवा यांच्यासाठी एक चांगली ॲक्टिव्हिटी आहे. मोबाईल किंवा टी व्ही दाखवण्यापेक्षा माझ्या मते मुलं मातीत वाळूत खेळलेली कधीही बरी. तुम्हाला काय वाटतं त्याच्या बाबतीत मला नक्की सांगा. सो त्याच्यासाठी आम्ही स्पेशली हे घ्यायला आलो. बस ग. मला मी आता दाखवते की जी वाळूत मेथी ग्रो करतात, उगवतात, छोटी छोटी मेथी असते ती कशी ग्रो करतात, कारण की ती सुद्धा इकडे ग्रो केली जाते. सो बघूया आपण. बघा,
तुला मग दिसेल, दिसतंय.
हो
इकडनं दे बघ, चांगली दिसते. आता.
हे बघा, अशी ही वाळूतली मेथी ग्रो केली जाते आणि ही साध्या मेथीपेक्षा जास्त हेल्थ बेनिफिटमध्ये असते. सो खूप लोकांना माहिती नसेल ही कशी ग्रो करतात. सो तुम्हाला ज्यांना माहिती नाही आहे त्यांना त्यांच्यासाठी हा छोटासा एक शॉट ह्याचा. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे तुम्हाला नक्की मला सांगायचं आहे, कमेंट करायचं आहे. प्लीज माझ्या व्लॉग्सना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. अशी बरीचशी लोकं आहेत जे व्लॉग्स बघतायत पण त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रत्येकाचा सपोर्ट आणि प्रत्येकाचं सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप खूप मौल्यवान आहे. सो आजचा व्लॉग मी इकडेच थांबवते. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.